नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Girjoji Yadav कर्तबगार की मतलबी या आपल्या सहा भागांच्या मालिकेमधला आजचा आपला पहिला भाग आहे आणि या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत Girjoji Yadav यांची रायगडावरील कामगिरी, म्हणजे रायगडाशी संबंधित त्यांनी कोणती कामगिरी स्वराज्यामध्ये बजावली त्याचा आपण या भागामध्ये थोडीशी माहिती करून घेणार आहोत. हा या भागातला हा या मालिकेतला पहिला भाग आहे, त्याच्यामुळे थोडंसं मालिकेची माहिती देणं गरजेचं आहे. ही मालिका चालू करण्याचं कारण असं आहे की आपण सूर्याजी पिसाळ ही जी मालिका चालू केली होती त्या मालिकेमध्ये पुष्कळ लोकांनी असा प्रश्न विचारला मालिका पाहिल्यानंतर की जशी सूर्याजी पिसाळ याच्याबद्दल माहिती दिलेली आहे तशी Girjoji Yadav यांच्याबद्दल पण माहिती देण्यात यावी, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये Girjoji Yadav ही व्यक्ती कर्तबगार होती का मतलबी होती का गद्दार होती याच्याबद्दल वेगवेगळे संभ्रम आजही आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Girjoji Yadav कोण होते जाणून घ्यायच्या आधी आपल्या सर्वांच्या मनामध्ये Yadav म्हणलं की जे पहिलं नाव उभं राहतं ते देवगिरींच्या यादवांचं उभं राहतं. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जर कोणी Yadav असतील तर ते फक्त देवगिरीचे Yadav आहेत, दुसरे कोणी Yadav नाही आहेत असं आपल्याला वाटतं. परंतु सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये Shivaji विद्यापीठाचे त्यावेळचे जे कुलगुरू होते व प्रसिद्ध इतिहासकार डॉक्टर अप्पासाहेब पवार यांनी त्यांच्या हयातभर जमवलेल्या कागदपत्रांचा पहिला खंड ताराबाईकालीन कागदपत्रे या नावाने प्रसिद्ध केला. या खंडामध्ये त्यांनी प्रामुख्याने कोल्हापूरच्या सरदार Yadav घराण्याची अत्यंत महत्त्वाची अशी ऐतिहासिक माहिती आपल्यासमोर प्रकाशित केली. या Yadav दरबाराचं या Yadav दप्तराचं महत्त्व असं होतं की स्वातंत्र्य युद्ध कालखंडामध्ये किंवा स्वातंत्र्य युद्धाच्या कालखंडामध्ये, ज्याला आपण मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध म्हणतो, Shivaji महाराज, Sambhaji महाराज, Rajaram महाराज, ताराबाई या मराठी राज्यकर्त्यांच्या कारकिर्दीतील अनेक अज्ञात गोष्टींवर ही कागदपत्रं आहेत. ही कागदपत्रं आपल्याला माहिती देताना दिसून येतात. या काळातल्या अनेक घटनांची माहिती आपल्याला प्रथमच या Yadav दप्तरातल्या कागदपत्रांमधून झाली आणि Yadav दप्तराचं कागदपत्र जेव्हा पुढे आली त्यावेळेला Yadav घराण्याचा इतिहास पण पुढे आला आणि या Yadav घराण्यामध्ये Girjoji Yadav आणि अर्जोजी Yadav हे जे दोन Yadav बंधू होते त्यांनी छत्रपती Shivaji महाराजांपासून ते ताराबाईपर्यंत जवळजवळ चार छत्रपतींची आपण म्हणतो की इमाने इतबारे आपल्याला सेवा केलेली दिसून येते. म्हणजे चार छत्रपतींची Girjoji Yadav यांनी इमाने इतबारे सेवा केली तर मग त्यांच्यावर गद्दार हा डाग लागायचं कारण काय?
काही गोष्टी अशा आहेत की काही कागदपत्र आपल्याला असं दाखवतात की त्यांनी जे काही केलं ते वतनासाठी केलं किंवा वतन मिळवण्यासाठी त्यांचं जे प्रमुख ध्येय होतं की त्यांनी प्रसंगी बादशाशी संधान बांधायला पण कमी केलं नाही, स्वतःचं वतन आहे ते स्थिर करण्यासाठी. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला ताराबाईंच्या विरोधामध्ये करवीर संस्थानामध्ये बंड झालं, त्याला करवीर संस्थानातली क्रांती म्हणतात, आणि ताराबाईंची सत्ता उलटवून टाकून Sambhaji महाराज जे होते राजसबाईंचे पुत्र, ते सत्तेवर आले. ती क्रांती घडवण्यामध्ये Girjoji Yadav होते त्यांचा प्रमुख हात होता, किंवा त्यातले जे आपण म्हणतो की ती घटना घडवून आणण्यामध्ये जे सूत्रधार होते, प्रेरणा जरी रामचंद्रपंत अमात्यांची होती असं जरी आपण मानलं तरी त्या गोष्टी घडवून आणण्यामध्ये ज्यांचा हात होता त्याच्यामध्ये Girjoji Yadav यांचं नाव प्रामुख्याने येतं. त्यामुळे काही लोक Girjoji Yadav यांचा उल्लेख गद्दार असा करताना दिसतात. आता विषय असा आहे की आपण हे ठरवणार कसं काय की अमुक एक व्यक्ती आहे जिने चार छत्रपतींच्या काळामध्ये सेवा केलेली आहे, याचा अर्थ चार छत्रपतींचा कुठे नाही कुठेतरी विश्वास असणारी व्यक्ती गद्दार असू शकते का? तर याचं उत्तर थोडक्यामध्ये देणं गरजेचं आहे. जर मला कोणी विचारेल तर मला असं वाटतं की चार छत्रपतींच्या काळामध्ये सेवा करणारी व्यक्ती निश्चितच कर्तबगार असणार. कर्तबगार होती म्हणून चार छत्रपतींनी विश्वास ठेवला, पहिला मुद्दा. त्यांनी काय काय कर्तबगारी गाजवली ते आपण पुढच्या सहा भागांमध्ये पाहणारच आहोत. पण विषय आला की गद्दार आहेत का नाही, तर माझं असं म्हणणं आहे की गद्दार हा शब्द वापरणं चुकीचं आहे. फार फार तर आपण असं म्हणू शकतो की ती व्यक्ती मतलबी असू शकते, गद्दार नाही असू शकत. मग आता मतलबी तरी आहे का नाही, कर्तबगार आहे का मतलबी आहे, हे तरी आपण कसं ठरवणार? ते ठरवण्यासाठीच आपण ही सहा भागांची मालिका बनवली आहे. आणि ही जी मालिका आहे ही मालिका मगाशी म्हटलं तसं ताराबाईकालीन का कागदपत्र ही जे आप्पासाहेब पवार, डॉक्टर आप्पासाहेब पवार यांनी प्रसिद्ध केलेला खंड आहे, त्याच्यावर डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी त्यांच्या मराठेशाहीतील एक कर्तबगार पण मतलबी मराठा असा एक आपण म्हणतो की धडा लिहिलेला आहे त्यांच्या मराठेशाहीचे अंतरंग या पुस्तकामध्ये. म्हणजे आप्पासाहेब पवारांनी जी Yadav दप्तराची विस्तृत कागदपत्र प्रसिद्ध केली ती सगळी कागदपत्र जर आपण वाचत बसलो आणि त्याची माहिती सांगत बसलो तरी सहा भागांच्या ऐवजी सहाशे भागांची मालिका होईल आणि तो Yadav घराण्याचा इतिहास होईल. आपल्याला Yadav घराण्याचा इतिहास सांगायचा नाही, तो सांग आपण त्याच्यासाठी वेगळी मालिका बनवूयात. इथे फक्त आपल्याला Girjoji यादवबद्दल विचार करायचा आहे. तर जयसिंगराव पवार जे आहेत, डॉक्टर जयसिंगराव पवार आपण म्हणतो की संशोधक आहेत महाराष्ट्रातले आणि आपण सर्वजण त्यांना मानतो की तर्कनिष्ठ बोलणारी व्यक्ती म्हणून, तर त्यांनी जो सारांश काढलेला आहे याचा, तो सारांश आपल्याला उपलब्ध आहे. तर माझं म्हणणं नेहमी असं असतं की दरवेळेला कोणीतरी जर एखाद्या व्यक्तीने संशोधन केलं असेल आणि सारांश पुराव्यानिशी आपल्यासमोर ठेवलेला असेल तर आपण त्या गोष्टीचा आढावा घ्यावा. आपला वेळ जो आहे तो संशोधन करण्यासाठी त्या गोष्टींमध्ये वापरावा ज्या गोष्टींचं अजून संशोधन झालेलं नाही. म्हणून आपण इथे डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी Girjoji यादवबद्दल जो एक छोटासा आढावा घेतलेला आहे पण तो खूप महत्त्वपूर्ण असा आहे किंवा आपण ज्याला म्हणतो की सूचक शब्दामध्ये आहे किंवा अचूक शब्दामध्ये जे वर्णन केलेलं आहे ते आहे.
त्याच्यावर आपण नंतर थोडंसं स्पष्टीकरण, चिकित्सा आणि मीमांसा करणार आहोत. काही गोष्टी ज्या आहेत त्या परत परत येतात, परत परत येतात म्हणजे समजा राजारामकालीन कालखंडामध्ये काय झालं, ताराबाईकालीन कालखंडामध्ये काय झालं, कोणत्या घटना घडल्या, गोष्टी घडल्या, त्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पुष्कळदा पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी रिपीट करायचं काही कारण नाही. किंवा डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी पण जे काही प्रकरणं लिहिले त्याच्यामध्ये काही गोष्टी परत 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 त्या मुद्द्याच्या स्पष्टीकरणासाठी येत असतात. तर आपण ते जे अवास्तव काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की विषय सोडून की आपला व्हिडिओ मोठा होईल विनाकारण, त्याच्यामुळे आपण त्या वे गोष्टी आहेत त्या वगळणार आहोत. आणि आपला मुद्दा जो आहे फक्त Girjoji Yadav, ते Girjoji यादववर जर आप Girjoji Yadav या विषयावरच आपण या मालिकेमध्ये आणि या एपिसोडमध्ये पण कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. लक्ष फक्त त्याच्यावरच आपलं केंद्रित ठेवणार आहोत. बाकीच्या गोष्टी ज्या डॉक्टर आप्पासाहेब पवारांनी पुराव्यानिशी समोर आणल्या असतील किंवा डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी पण त्या गोष्टी असतील त्या स्पष्टीकरणासाठी सांगितलेल्या असतील त्या आपण बाजूला ठेवणार आहोत. फक्त आणि फक्त आपला फोकस Girjoji Yadav यांच्यावर ठेवणार आहोत. हे थोडंसं इंट्रोडक्शन होतं आपल्या मालिकेचं, त्यामुळे थोडं लांबलं यावेळेला, पहिलाच भाग आहे त्यामुळे. तर आता आपण आपल्या मालिकेला सुरुवात करूयात आणि पहिल्या भागामध्ये बघूयात की Girjoji Yadav यांचा छत्रपती Shivaji महाराजांशी संबंध आला कसा किंवा स्वराज्याशी सेवेशी संबंध आला कसा, आणि छत्रपती Shivaji महाराज हयात असताना आणि Sambhaji महाराज हयात असताना, त्याचबरोबर Rajaram महाराज हयात असताना त्यांनी कशा प्रकारे किंवा Yesubai हयात असताना, Yesubai आपण म्हणतो की Raigad च्या प्रमुख असताना त्यांनी कशा प्रकारे Raigad वर वेगवेगळी कामगिरी या तीन छत्रपतींच्या काळामध्ये बजावली, त्याच्यामुळे त्यांना कर्तबगार मानण्यात येतं. त्या कामगिरीचा, Raigad वरील कामगिरीचा आपण या भागामध्ये आढावा घेऊयात. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. सर्वात पहिली गोष्ट की Yadav घराण्याचं मूळ गाव कोणतं आहे? आपल्याला असं सांगितलं जातं की सातारा, कराड, वाई या प्रांतावर जेव्हा आदिलशहाचं राज्य होतं त्यावेळेला अफजल खान वधाच्या पूर्वी Girjoji Yadav यांचे जे वडील होते मुधोजी Yadav, ते आपल्या कुटुंबासह कराड परगण्यातील औंध कर्यातीमधील मौजे व्याहापूर या गावी राहत होते. त्यांना रवळजी, अर्जोजी, Girjoji, शंकराजी आणि जोत्याजी असे पाच पुत्र होते. मग या सगळ्यांचा महाराजांशी संबंध आला कसा? Shivaji महाराजांनी अफजल खानाचा वध केल्यानंतर वाई, कराड, Panhala पर्यंत सर्व मुलूक होता तो स्वतःच्या कब्जामध्ये आणला. त्यावेळी या Yadav कुटुंबाचा महाराजांशी संबंध आला. जावळीच्या खोऱ्यामध्ये Pratapgad चं बांधकाम जेव्हा चालू होतं त्या Pratapgad च्या बांधकामाच्या कामगिरीवर महाराजांनी मुधोजीचा पुत्र अर्जोजी याला घेतलं होतं. Yadav अशा प्रकारे महाराजांच्या कामगिरीशी निगडीत झाल्याचे पाहिल्यानंतर त्या भागातला जो आपण म्हणतो की आदिलशाही अंमलदार होता, तो आदिलशाही अंमलदार हा महाराजा त्या Yadav कुटुंबावर क्रोधिष्ट झाला, त्याचा त्याच्यावर कोप झाला आणि तो त्याच्या मागे त्यांना पकडण्यासाठी लागला. मग हे लोक जे होते महाराजांच्या चाकरीमध्ये कसे रुजू झाले? या सुमारामध्ये जेव्हा आपण म्हणतो की या गोष्टी चालू होत्या त्यावेळेला महा खटाव प्रांत जो होता आदिलशाही प्रा दरबारामधला मुलखामधला, त्यावेळेला सातारा प्रांतातला जो खटाव भाग होता त्यात नागोबा असं एक प्रश्नचिन्ह ठेवू शकतो आपण की नागोबा नाव होतं का नाही माहीत नाही, तर असं नागोबा नावाच्या साधर्म्य असणारा कोणीतरी आदिलशाही अंमलदार होता. तो सातारा कराडा भागात जे जे व्यक्ती असतील जे Shivaji महाराजांशी संबंध ठेवत असतील किंवा सहकार्य करत असतील त्यांचे कबिले पकडून कैदेमध्ये ठेवत असे. कबिले म्हणजे बायका मुलं पकडून स्वतःच्या कैदेमध्ये ओलीस ठेवत असे, जेणेकरून कोणी Shivaji महाराजांना मदत करू नये. त्यामुळे आता हे स पाच बंधू होते हे तर महाराजांच्या चाकरीमध्ये रुजू झाले. त्यामुळे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी किंवा या आदिलशाही अंमलदाराच्या तडाख्यातून वाचण्यासाठी ही सगळी Yadav मंडळी होती आपल्या कुटुंबासहित Pratapgad चं बांधकाम चालू होतं तिथे महाराजांच्या आश्रयाला येऊन थांबली. लवकरच Girjoji सहित इतर चार बंधू जे होते ते चार बंधू पण महाराजांच्या सेवेमध्ये रुजू झाले. आधी अर्जोजी Yadav रुजू झाले होते Pratapgad च्या बांधकामावर, न हे चार बंधू पण चाकरीमध्ये रुजू झाले. आता रुजू झाल्यानंतर हळूहळू हे जे चार बंधू होते चार बंधू स्वतःच्या कर्तृत्वाने महाराजांच्या दरबारामध्ये किंवा स्वराज्यामध्ये आपण म्हणतो की मोठ्या पदावर त्यांचे त्यांच्या आपापल्या कर्तृत्वानुसार मोठ्या पदाला चढले. या पाच भावांमध्ये अर्जोजी आणि Girjoji होते हे विशेष करून हुशार आणि कर्तबगार निघाले. महाराजांच्या सेवेमध्ये असताना अर्जोजी Yadav यांनी अनेक किल्ल्यांचं बांधकामाचं काम केलं. तर Girjoji हे जे होते यांनी खास विश्वासाचा खाजगी चाकर बनला. म्हणजे Girjoji ही व्यक्ती आहे हा महाराजांच्या किंवा राजदरबारातला आपण म्हणतो की खास, आपण म्हणतो की एखाद्या राजाचा खाजगी चाकर म्हणतो किंवा हुजरे म्हणतो आपण की हुजूर म्हणतो आपण, हुजूर सेवक, अशा प्रकारे खास विश्वासातील चाकर बनला. त्याच्यावर महाराजांची एवढी मर्जी बसली की राज्याभिषेक प्रसंगी मोर्चेल धरण्याचा जो मान आहे तो मोर्चेल धरण्याचा मान Girjoji Yadav याला मिळाला. आता यादवांच्या एका कागदपत्रामध्ये असं म्हणलेलं आहे की महाराज तख्ती बसले त्या समयी दोहीकडे एक बगेस Girjoji एका बगेस दमाजीबाव सरकवस यांनी एका एकाने मोर्चेल व एकाने रुमाल फिरंग घेऊन सेवेसी उभे राहिले. म्हणजे महाराज जेव्हा सिंहासनावर बसले तेव्हा एका बाजूला Girjoji मोर्चेल हातामध्ये घेऊन आणि दुसऱ्या बाजूला दमाजीबाव सरकवस होते हे रुमाल फिरंग घेऊन सेवेला उभे राहिले. आता मोर्चेल आणि हे रुमाल फिरंग काय त्याच्याबद्दल आपण वेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची माहिती मिळेल. मोर्चेल म्हणजे काय आणि रु रुमाल फिरंग म्हणजे काय आपण त्याच्याबद्दल इथे जास्त बोलत नाही. परंतु महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी महाराजांच्या मागे मोर्चेल घेऊन उभं राहण्याचा मान मिळणं म्हणजे एखादी व्यक्ती महाराजांची फारच खास आहे किंवा जवळची आहे किंवा विश्वासातली आहे म्हणून तिला तो मान दिला जातो. तर Girjoji Yadav यांना जर तो मान मिळालेला असेल तर त्या व्यक्तीवर महाराजांची किती मर्जी होती हे समजण्यास आपल्याला जास्त काही दुसऱ्याही गोष्टीचा पुरावा लागायची गरज नाही. ही गोष्ट आपल्याला सांगते की Girjoji Yadav महाराजांच्या खास मर्जीमधले होते.
आता Sambhaji महाराजांच्या काळामध्ये काय झालं, तर Sambhaji महाराजांच्या बाबतीमध्ये Yadav दप्तर आपल्याला काही गोष्टी सांगतं ज्या गोष्टी पहिल्यांदाच आपल्यासमोर आल्या. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे एक गोष्ट अशी आहे की या गोष्टीमध्ये एका नवीन व्यक्तीचा आपल्यावर आपल्याला ओळख झाली. म्हणजे संभाजीकालीन कागदपत्र जी Yadav दप्तरामध्ये सापडतात त्याच्यावर मध्ये आपल्याला राणी दुर्गाबाई असं एक नाव आढळतं. तर ते राणी दुर्गाबाई कोण आहे की आपल्याला आत्तापर्यंत असं माहीत आहे की Sambhaji महाराजांची फक्त एकच राणी होती, महाराणी Yesubai. परंतु Yadav दप्तर असं सांगतं की दुर्गा दुर्गाबाई नावाची पण Sambhaji महाराजांची एक राणी होती. आता ही Sambhaji महाराजांची ही राणी जी होती ही मोगलांच्या कैदेत होती. आता ती मोगलांच्या कैदेत कशी गेली याच्याबद्दल इतिहास काही सांगत नाही, Yadav दप्तरा Yadav दप्तरातली कागदपत्र पण काही सांगत नाही. केव्हा ती कैदेमध्ये पडली याच्याबद्दल पण कोणी काही बोलत नाही. परंतु ही राणी जी होती ती मोगलांच्या कैदेमध्ये होती. त्याला पुरावा हा आहे की नंतरच्या काळामध्ये Shahu महाराज जेव्हा सुटून आले त्यावेळेला पेशवे जेव्हा देशमुखीचा संधा आणण्यासाठी मुघल दरबारामध्ये गेले त्यावेळेला मुघलांकडून त्यांनी काही माणसांना सोडून आणण्याची त्यांना नावं दिली होती की या या माणसांना सोडून घेऊन या, तुम्ही मुघलांकडे मागणी करा की आमच्या या माणसांना कैदेतून तुम्ही सोडावं. त्याच्यामध्ये राणी दुर्गाबाई यांचं पण नाव आहे. याचा अर्थ की हे जे Yadav दप्तरामध्ये नोंद सापडते राणी दुर्गाबाई यांच्याबद्दल ती नोंद खरी आहे, खोटी नाही आहे. तर हे Yadav दप्तर आहे. Yadav दप्तर आपल्याला अशी माहिती सांगतं की Sambhaji महाराजांनी या राणी दुर्गाबाई यांना त्यांच्या कारकिर्दीच्या शेवटच्या काही महिन्यांमध्ये सोडवण्याचा प्रयत्न केला होता आणि या राणी दुर्गाबाई यांना मुघलांच्या ताब्यातून सोडवण्याची जबाबदारी Girjoji Yadav यांना टाकली होती. ते Girjoji Yadav जे होते हे Girjoji Yadav यांच्यावर ही जबाबदारी टाकली होती. म्हणजे काय केलं होतं की नोव्हेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये महाराजांनी शिर्क्यांचं पारिपत्य करण्यासाठी Panhala विशाळगड प्रदेशामध्ये मोहीम हातामध्ये घेतली होती. या मोहिमेवर जाण्यापूर्वी त्यांनी Girjoji Yadav यांना राणी दुर्गाबाईच्या भेटीस औरंग औरंगाबादेला धाडलं होतं. तर औरंगाबादेला जाऊन Girjoji Yadav यांनी राणी दुर्गाबाईंची भेट घेतली. त्याचा वृत्तांत यादवांच्या दप्तरखान्यामध्ये असा सापडतो की Girjoji Yadav हे मातुश्री दुर्गाबाई साहेब राजेश्री Sambhaji राजे छत्रपती यांची राणी दौलताबादेस तांब्राचे निर्बंधी होती. तेथे धन्याच्या आज्ञेप्रमाणे जाऊन परमसंकटे त्यांची भेटी घेऊन त्यास काढून आणावयाचा यत्न योजून येऊन वर्तमान धन्यास सांगितले. म्हणजे Girjoji Yadav हे दुर्गाबाई राणीसाहेब यांना भेटायला दौलताबादच्या किल्ल्याकडे निघाले. त्या कैदेमध्ये होत्या, त्यांना त्यांनी हर प्रकारे प्रयत्न करून सामदाम दंडभेद वापरून किल्ल्यामध्ये प्रवेश मिळवला, दुर्गाबाईंची भेट घेतली. दुर्गाबाईंची भेट घेतल्यानंतर कशा प्रकारे दुर्गाबाईंना त्या दौलताबादच्या किल्ल्यातून काढून आणता येईल याचा त्यांनी एक योजना बनवली आणि ती योजना येऊन त्यांनी Sambhaji महाराजांना सांगितली. आता हे तर काय झाले की फारच मोठं काम झालं. फार मोठं काम झालं म्हणजे एकतर औरंगजेबाच्या राज्यामध्ये जाऊन दौलताबादच्या किल्ल्यामध्ये जाऊन राणी दुर्गाबाईंची गुप्तपणे भेट घेणं ही तर मोठी गोष्ट झाली की मोठंच कर्तबगारी झाली. त्याच्यानंतर परत येऊन ही जी गोष्ट आहे ती Sambhaji महाराजांना सांगणं, या दोन गोष्टी दाखवतात. एक गोष्ट तर एक गोष्ट म्हणजे की Sambhaji महाराजांचा Girjoji Yadav यांच्यावर किती विश्वास होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे की दौलताबादच्या किल्ल्यामध्ये शिरून तिथून महारा राणी दुर्गाबाईंची भेट घेऊन परत सही सलामत येणं, ही गोष्ट ही व्यक्ती किती हिकमती आहे आणि कर्तबगार आणि आपण म्हणू शकतो की किती मोठ्या आपण पात्रतेची होती की एखादी जबाबदारी तिच्यावर टाकली तर ती जबाबदारी पार पाडण्यासाठी ती व्यक्ती किती योग्य होती याचा आपल्याला हा पुरावा मिळतो या गोष्टीमध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Sambhaji महाराज Girjoji Yadav यांना किती जवळचं मानत होते. म्हणजे आपल्या कैदेत असलेल्या राणीला सोडवण्यासाठी Sambhaji महाराजांनी Girjoji Yadav यांची नियुक्ती करावी, दुसऱ्या कोणाला पाठवू नये, याचा अर्थ Girjoji Yadav Sambhaji महाराजांच्या खास विश्वासातले होते, ही गोष्ट इथं सिद्ध होत. आता हे झालं, आपण बघितले छत्रपती Shivaji महाराजांच्या किती विश्वासातले होते, Sambhaji महाराजांच्या किती विश्वासातले होते. आता पुढे आपण बघूया की Rajaram महाराजांनी Girjoji Yadav यांच्यावर कसा विश्वास टाकला होता. पुढच्या काही घटना होत्या त्या फार वेगाने घडल्या आणि सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये Sambhaji महाराजांच्या हत्येनंतर Raigad ला वेढा पडला. Raigad ला वेढा पडल्यानंतर त्या वेढ्यातून निसटून जे नवीन छत्रपती होते Rajaram महाराज ते पहिल्यांदा Pratapgad ला आले. Pratapgad ला आल्यानंतर तिथेही मोगलांची फौज वेढा घालायला येणार हे त्यांना कळलं. ते तिथून निसटण्याच्या आधी त्यांनी असा विचार केला की त्यांच्या ज्या पहिल्या पत्नी होत्या Janakibai, त्यांना आणि Shahu महाराजांना त्या वेढ्यातून बाहेर काढावं आणि खर्चासाठी पुढचा जो प्रवास आपल्याला करावा लागणार आहे त्याच्या खर्चासाठी Raigad वरून काही सोनं जड ज्यावर मिळतं ते पर आपल्याकडे थोडंसं मागून घ्यावं, म्हणजे आपल्याला खर्चाला उपयोगी पडेल. आता ही गोष्ट Raigad वर सांगण्यासाठी पाठवायचं कोणाला? यावेळेला आपण परत Girjoji Yadav आपल्याला प्रकाशात येताना दिसतात. तर Rajaram महाराजांनी ही जबाबदारी Girjoji यादवांवर टाकली. त्यांची नेमणूक केली की तुम्ही जुल्फिकार खानाच्या वेड्यामधून वर जा Raigad वर, हा निरोप पोचवा आणि येताना राणीला घेऊन या. Janakibai म्हणजे राणी झाल्या, त्यांना घेऊन या. आणि Shahu महाराज म्हणजे वारस झाले स्वराज्याचे. म्हणजे एक राणी आणि एक स्वराज्याचा वारस यांना घेऊन येण्याची जबाबदारी Rajaram महाराज जर Girjoji Yadav यांच्यावर टाकतात तर ते किती विश्वासपात्र आणि कर्तबगार व्यक्ती असली पाहिजे याच्याबद्दल आपल्याला खात्री पडते. तर हे जेव्हा झालं त्यावेळेला Girjoji Yadav हे Raigad वर शिताफीनं पोहोचले. त्यांनी जुल्फिकार खानाच्या वेड्यातून मार्ग काढला, किल्ल्यावर जाऊन पोहोचले. Yesubai आणि किल्ल्याचे जे किल्लेदार होते Changoji Katkar त्यांची भेट घेतली. त्यांची भेट घेऊन Rajaram महाराजांचा निरोप त्यांना सांगितला की Rajaram महाराज असं असं म्हणतायत. परंतु Yesubai आणि जे किल्ल्याचे किल्लेदार होते Katkar, Changoji Katkar, त्यांनी Janakibai आणि Shahu महाराजांना बाहेर पाठवायला नकार दिला. त्याचं कारण त्या काळामध्ये असणारी धोक्याची परिस्थिती. परंतु Rajaram महाराजांना मोठा प्रवास करावा लागणार आहे, त्याच्यासाठी त्यांना खर्चाची सोय करणं अगत्य आहे हे जाणून त्यांनी सोनं आणि जड जवाहीर जे काही सरकारी खजिन्यामध्ये होतं ते वेगवेगळ्या गाठोड्यांमध्ये बांधलं आणि ती गाठोडी बांधून गिरजोजीच्या हवाली केली आणि सांगितलं की तुम्ही हे घेऊन जावा, या दोन व्यक्तींना काही बाहेर सुरक्षेच्या कारणामुळे आत्ता पाठवता येणे शक्य नाही. त्याचं जे वर्णन आहे ते वर्णन Yadav दप्तरामध्ये आपल्याला असं सापडतं की गिरजोजींनी ते कथन केलेलं आहे की काय झालं Girjoji असं म्हणतो Yadav दप्तरांच्या कागदपत्रांमध्ये की ते समयी जुल्फिकार खान गनीम रायगडास वेढा घालावयास आला. याकरता राजेश्री स्वामी Pratapgad आस गेले, अर्जोजी Yadav यास राजगडी ठेवले. म्हणजे जुल्फिकार खान वेढा घालायला आला त्यावेळेला Rajaram महाराज निष्ठून रायगडच्या वेढ्यामधून Pratapgad ला गेले, परंतु या Girjoji Yadav यांचे जे बंधू होते ते बंधू अर्जोजी Yadav यांना त्यांनी रायगडवरच ठेवलं होतं विश्वासू व्यक्ती म्हणून. प्रतापगडीवरून राजश्री स्वामी Rajaram महाराज गनिमांचे दाटीकरिता परळीस गेले, तेथून पन्हाळ्यास गेले. म्हणजे पुढे ज्या वेळेला Pratapgad ला वेढा घालायचा मुघलांच्या मोठ्या फौजेने प्रयत्न केला तेव्हा Rajaram महाराज तिथून पण निसटले, परळीच्या किल्ल्यावर गेले आणि परळीच्या किल्ल्यावरून Panhala च्या किल्ल्यावर पुढे निघून गेले. परंतु Pratapgad आवरून निसटायच्या आधी काय घडलं, आम्हास प्रतापगडीवरून मातोश्री Janakibai व राजश्री Shahu महाराज यास अनावया करणे रायगडास रवाना केले होते. म्हणजे Rajaram महाराजांनी Pratapgad वरून निसटून जायच्या आधी Girjoji Yadav यांना Janakibai आणि Shahu महाराज यांना आणण्यासाठी Pratapgad आवरून रवाना केलं होतं. त्या आम्ही या वेड्यावरून आम्ही या वेड्यातून गडावरी जाऊन Changoji Katkar आदी करून सकलास राजश्री स्वामींची आज्ञा सांगितली तेव्हा ते ना ऐकत. म्हणजे या सर्व वेड्यातून मार्ग काढून Pratapgad आवरून रायगडावर येऊन जुल्फिकार खानाला चकवून त्याच्या वेड्यातून रायगडावर गेल्यानंतर Changoji Katkar यांना त्यांनी Rajaram महाराजांची आज्ञा सांगितली तेव्हा त्यांनी त्या आज्ञा मानण्यास नकार दिला. तेव्हा राजश्री स्वामींच्या खर्चाकारणे सोने वस्तभाव मागून घेतले. म्हणजे Rajaram महाराजांना जी खर्चासाठी गोष्टी लागतील पुढच्या प्रवासासाठी किंवा राजकारणासाठी त्याच्यासाठी सोने आणि बाकीच्या वस्तू मागून घेतल्या. तैसेच वेड्यातून निघून कांगोरीस आलो, तेथे मुलकातील लोक बदलून येऊन गडाखाली बसले. म्हणजे वेड्यातून निसटून कांगोरीला पोहोचले त्यावेळेला मुलखातले लोक होते, ते मुलखातले लोक बदलले होते खालचे, ते वेड्याखाली बसले होते. तिथून त्यांना चकमा दिला त्याने. तेथून आपण युक्तीने निघून रोहिडा, पांडवगड, वैराटगड, सातारा, परळी या किल्ल्यांवरून गनिमाच्या सिलसिल्यामधून रातवे खपून परम संकटे तितके सोनेभाव वस्तभाव सांभाळून पनालेस राजश्री स्वामी जवळी गेलो. त्यावरून राजश्री स्वामी बहुत संतोषी झाले. म्हणजे रायगडवरून सोनं आणि जड जवाहीर घेऊन प्रवास करणं Panhala पर्यंत, जेव्हा सगळीकडे मुघलांचं सैन्य पसरलेलं होतं, ही खूप मोठी अवघड गोष्ट होती. ती पण गोष्ट Girjoji Yadav यांनी आपण म्हणतो की आपल्याला सिद्ध करून दाखवली किंवा ती गोष्ट आपल्याला करून दाखवली वास्तवामध्ये की एवढं सोनं जड जवाहीर मौल्यवान वस्तू चोराचिलटांच्या हाती न लागता, कोणाला त्याचा पत्ता न लागू देता, शत्रूच्या हाती न सापडता रात्रीचा प्रवास करून किल्ल्यांच्या आश्रयाने जंगला जंगलामधून शेवटी पन्हाळगडामध्ये ते पोहोचले आणि Rajaram महाराजांना त्यांनी ते सोनं आणि जडजवाहीर त्यांच्यासमोर ठेवलं आणि निरोप सांगितला की ते लोक Shahu महाराजांना आणि जानकीबाईंना पाठवायला तयार नाहीत, किल्ल्यावरचे लोक आहेत, कारण त्यांचे काही वेगळे तिथे आपण म्हणतो की कन्सर्न्स आहेत किंवा विचार आहेत, त्यांना काही वेगळी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून त्यांचा काही वेगळा विचार आहे म्हणून त्यांनी पाठवायला नकार दिला. पण आपल्या खर्चासाठी त्यांनी हे पाठवलेलं आहे, एवढं सोनं आहे, जड जवाहीर आहे, ते एवढ्या संकटामधून आपल्यापर्यंत घेऊन आलेलं आणि आपल्या चरणी ठेवलेलं आहे. Rajaram महाराजांनी जेव्हा Girjoji Yadav यांची कर्तबगारी बघितली तेव्हा त्यांना परमसंतोष झाला आणि त्यांनी Girjoji या यादवांची चांगली नावाजणी केली. नावाजणी केली म्हणजे चार लोकांमध्ये आपण म्हणतो की कर्तबगार व्यक्ती आहेत असं त्यांचं नाव काढलं, त्यांना योग्य ते बक्षीस पण दिलं. तर ही काय झाली, तर ही Girjoji Yadav यांनी तीन छत्रपतींच्या काळामध्ये स्वराज्याची केलेली सेवा होती. Shivaji महाराज, Sambhaji महाराज आणि Rajaram महाराज. आणि तिन्ही वेळेला आपल्याला असं दिसून येतं की जी कामगिरी तीन छत्रपतींनी त्यांच्यावर सोपवलेली होती ती बऱ्याच अंशी वैयक्तिक आणि विश्वासपात्र कामगिरी होती. म्हणजे सरकारचं काम नव्हतं ते, आपण म्हणतो की सरकारी काम नाही की Sambhaji महाराजांनी किंवा Rajaram महाराजांनी आदेश दिला सेनापतींना किंवा संताजी धनाजींना आदेश दिला की तुम्ही जा आणि तो मुलूक मारा, त्या सरदाराला मारून काढा, हे काय काम झालं, सरकारी काम झालं. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काम काय आहे की माझी जी काही राणी आहे त्या राणीला सोडवण्यासाठी किंवा भावी राजा जो आहे Shahu त्याला घेऊन येण्यासाठी दोन छत्रपती जर Girjoji Yadav यांना आज्ञा करत असतील तर Girjoji Yadav यांच्या कर्तबगारीबरोबरच त्यांची विश्वासपात्रता देखील होते, ती सिद्ध होते. त्याचबरोबर सोनं आणि जड जवाहीर बाळगणं, त्यातल्या एकाही गोष्टीला हात न लावणं, त्यातली कुठलीही गोष्टीचा मोह न होऊ देणं, जे जसं मिळाले तसं स्वराज्याचं धन आपण म्हणतो की स्वराज्याच्या स्वामींच्या छत्रपतींच्या हवाली करणं, ही गोष्ट Girjoji Yadav यांची कर्तबगारी आणि प्रामाणिकपणा पण आपल्याला दाखवत असतो. तर इथे आपण आज थांबूयात. पुढच्या भागामध्ये आपण बघूयात की जसं या धामधुमीच्या काळामध्ये Girjoji Yadav तीन छत्रपतींचे विश्वासपात्र राहिले आणि त्यांनी काही महत्त्वाची कामगिरी जी आपण म्हणतो की ज्यांना आपण म्हणू शकतो की अशी कामगिरी आहे की जिचं कौतुक केलं पाहिजे, कौतुकास्पद कामगिरी. ज्या वेळेला लोक फुटत होते, राज्य आक्रसत चाललं होतं, किल्लेदार किल्ले शत्रूच्या स्वाधीन करत होते, वतनदार शत्रूला जाऊन मिळत होते, सैनिक होते, सरदार होते, ते बंड करत होते जागोजागी. अशा वेळेला Rajaram महाराज ज्यावेळेला परम संकटात सापडले होते त्यावेळेला पण Girjoji Yadav यांनी काय केलं नाही की शत्रूला जाऊन मिळायचा विचार केला नाही आणि स्वामीनिष्ठा होती ती स्वामीनिष्ठा कायम ठेवली. सोन्या नाण्याचा पैशाचा लोभ होऊ दिला नाही आणि जीवाची पर्वा केली नाही प्रसंगी त्यांनी की दोन वेड्यातून वर जाणं म्हणजे दौलताबादच्या किल्ल्यामध्ये जाणं, राणी दुर्गाबाईची भेट घेणं, त्यानंतर Raigad वर जाणं, Yesubai आणि Changoji Katkar आंची भेट घेणं, तर ही काय झाली की जीवावरच्या गोष्टी झाल्या. जुल्फिकार खानाने पकडलं असतं तर गर्दन मारली जाण्याची शक्यता होती जागेवर, त्यात सोन्या नाण्यासहित पकडलं असतं तर आयुष्यभर कैदेत पडावं लागलं असतं, हातपाय तोडले असते. इतक्या बिकट प्रसंगी पण त्यांनी काय केली की स्वराज्यावर आणि स्वामीवर त्यांची निष्ठा होती, ती निष्ठा कायम ठेवली. त्यामुळे आपण म्हणू शकतो की या ज्या कामगिरी Girjoji Yadav यांनी केलेल्या आहेत त्या मतलबीपणाच्या नाहीत, कर्तबगारीच्या आहेत. पुढे त्यांनी काही मतलबीपणा केला का ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूयात. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की Girjoji Yadav यांनी जिंजीला जेव्हा Rajaram महाराज होते त्या कालखंडामध्ये काय कामगिरी केली. नेहमीप्रमाणे आपण आज इथे थांबूयात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा, कारण आपण जे काही प्रतिक्रिया देत असता किंवा प्रश्न विचारत असता त्याच गोष्टी नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा ठरत असतात. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपण प्रथमच या व्हिडिओच्या निमित्ताने किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे वेगवेगळे विचार आपण म्हणतो की वैचारिक आणि तर्कशुद्ध व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. इतिहासाच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करणारे किंवा संशोधनपूर्ण असे व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपण कोणत्याही प्रकारे किमंतू लाईव्ह चॅनलला मदत करू शकत असाल, गुगल पे किंवा सुपर थँक्सच्या माध्यमातून किंवा आपण म्हणू शकतो की चॅनलची मेंबरशिप घेऊन, तर आपण अवश्य चॅनलला मदत करावी, जेणेकरून आपल्याला असे अजून चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी मदत होईल. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं आणि विज्ञानाचं हे असं चिकित्सक विश्लेषण, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.